तब्बल चोवीस कोटी एकोणसत्तर लाखाच्या घोटाळ्यामुळे करवीर पंचायत समिती कर्मचारी पतसंस्थेचा कारभार वादग्रस्त बनलाय. जिल्हा परिषदेच्या विविध विभागात काम करणाऱ्या पंचावन्न कर्मचाऱ्यांकडील पन्नास लाख रुपयांच्या कर्जाची वसुली आता त्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून होणार आहे. त्यातून पतसंस्थेला आर्थिक अरिष्टातून बाहेर काढण्याचा प्रयत्न होतोय. कागल पंचायत समिती कर्मचारी पतसंस्थेत चोवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा अपहार झालाय. या प्रकरणी संबंधित संचालक आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नोकरीत असणाऱ्या पंचावन्न कर्मचाऱ्यांकडे या पतसंस्थेचं कर्ज थकीत आहे. पंचावन्न कर्मचाऱ्यांनी एकूण एक कोटी सदतीस लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. त्यापैकी सुमारे पन्नास लाख रुपये थकीत आहेत. या पतसंस्थेत ज्यांचे पैसे अडकले आहेत अशा गुंतवणूकदारांनी संबंधित कर्मचाऱ्यांकडील थकबाकी वसूल करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. थकबाकीची रक्कम त्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून वसूल करावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांच्याकडे करण्यात आली आहे. त्यानुसार थकबाकीदार कर्मचारी ज्या विभागात कार्यरत आहेत त्या विभाग प्रमुखाला पगार कपातीबाबत सूचना दिल्या जातील असं ओमप्रकाश यादव यांनी सांगितलं. पतसंस्थेकडून कर्ज घेतलेल्या त्या पंचावन्न कर्मचाऱ्यांनी पुन्हा दुसऱ्या बँकेकडून कर्ज मिळवलंय आणि करवीर पंचायत समिती पतसंस्थेचं कर्ज भरण्याकडे पाठ फिरवली आहे. कर्ज बुडवण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या त्या पंचावन्न कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेनं चांगलाच दणका दिलाय.